भारत माता की वंदे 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 इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. भारत माता की जय, भारत माता की जय,
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब
जिंदाबाद. हम सब एक है, हम सब एक है. स्वतंत्र सैनिक पाल्यांचा, स्वतंत्र सैनिक संघटना पाल्यांचा.
भारत माता की जय, भारत माता की वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
जय शिवाजी, जय महाराष्ट्र. प्रथम याचं प्रमुख कारण आहे दादा, आमच्या असंख्य जे स्वातंत्र्य सैनिकांचे मुलं मुली जे नोकरीला होते, सरकारी नोकरीला, त्यांना दोन ऑगस्ट अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार ला कामावरून डायरेक्ट काढून टाकण्यात आलेले, कोणतंही कारण न देता, काहीच त्यांना नोटीस नाही, काही नाही, काहीच नाही, डायरेक्ट काढून टाकलेले. कोणता अभ्यास करून काढलंय त्यांनी ते त्यांचं त्यांनाच माहिती. आणि आमच्या दोन हजार बावीस लाही आमचे स्वातंत्र्य सैनिक उपोषणाला बसले होते. त्याही वेळेस सरकारने आश्वासन दिलं होतं की आम्ही तुमच्या ज्या राहिलेल्या मागण्या आहेत त्या आम्ही पूर्ण करू, पण अजूनही सरकारने त्या मागण्या पूर्ण केल्या नाही. अगदी त्याही वेळेस अगदी म्हातारे म्हातारे स्वातंत्र्य सैनिक उपोषणाला बसलेले होते दोन हजार बावीस ला, चोवीस सप्टेंबर दोन हजार बावीस ला उपोषणाला बसलेले. त्याही वेळेस सरकारने बोलवलं, आम्ही तुमच्या मागण्या पूर्ण करू. पाच सहा जण त्यांना भेटायला गेले, बैठक झाली, पण अजूनही त्या मागण्यांचा काहीच. आणि आमचे सगळे स्वातंत्र्य सैनिक अगदी नियमाने पाठपुरावा करतायत. त्यांनी जी तारीख सांगितली त्या तारखेला तिथे जाऊन निवेदन देणे, आढावा घेणे, बोलणे सगळं झालं, पण काही अजूनही मागण्या पूर्ण नाहीत. आणि त्यातल्या त्यात त्या मागण्या पूर्ण न होता डायरेक्ट हा एवढा मोठा बॉम्ब टाकला की जवळजवळ पाच हजार स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य कामावरून कमी करण्यात आले अठ्ठावीस ऑगस्टला. हा असा जी आर काढलेला आहे. आणि तो जी आर जोपर्यंत मागे घेत नाही तोपर्यंत ठामपणे मी उपोषणाला स्वतःहून बसलेले आहे. मला यात कोणाचंही काही हे नाही की तुम्ही बसा किंवा आम्ही सांगितलंय म्हणून तुम्ही असं करा. मी माझ्या स्वतःहून निर्णय घेऊन चाळीसगावहून इथे उपोषणाला आलेले आहे.
काय नाव आपलं?
शोभा अमरसिंग राजपूत.
मॅडम, एक वर्ष अगोदर जे मुख्यमंत्री साहेबांनी तुम्हाला शब्द दिला होता तुमच्या मागण्या पूर्ण करण्यासंदर्भात, परंतु त्यावर अजून आतापर्यंत त्यांनी पूर्ण केलेले नाही, यावर काय म्हणणं आहे?
एकही मागणी पूर्ण नाही केलेली. ते फक्त मान डोलवतात, हो म्हणतात. आम्ही त्याच्यानंतर मुंबईला अधिवेशनही घेतलं. आम्ही मुंबईला भर पावसामध्ये जवळजवळ हजारो पाच दीड एक हजार स्वातंत्र्य सैनिक पावसामध्ये होतो ऑगस्ट महिन्यामध्ये दोन वर्षापूर्वीच.
तरी आमच्या एकही मागण्या पूर्ण नाही झाल्या. सरकार फक्त त्यांचं आता ब- बोलू की नको, पण अं, त्यांचे गठबंधनच करण्यामध्ये आहेत. त्यांचेच काय आहे, त्यांच्या त्यांच्या कुरकोड्या करण्यामध्ये त्याच्यातच सरकार नम- अं, बनलेलं आहे. बाकी काही कोणाचं सर्वसाधारण लोकांचं सरकार नाहीच आहे.
दोन दोन हजार बावीस मध्ये तुम्ही बसले होते उपोषणाला, तर त्यावेळेस तुमची कोणत्या मागणी होती?
त्यावेळच्या मागण्या सर सर
दोन हजार मी कोण?
दोन हजार बावीसला माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या दालनामध्ये बैठक होती. त्या बैठकीमध्ये जवळपास त्याचं सुद्धा तयार होती. आणि त्या बैठकीला जवळपास एवढे अधिकारी आले, एवढे मंत्री महोदय आले. त्या बैठकीची प्रत त्यामध्ये सगळ्यात महत्वाची मागणी अशी होती, नंबर एक,
जोरात बोला, जोरात बोला.
सगळ्यात महत्वाची नंबर एक मागणी आमची अशी होती, मुद्दा क्रमांक एक, स्वातंत्र्य सैनिकाच्या नामविशेष पाल्याच्या नियुक्ती संबंधी असलेला शासन निर्णय दिनांक चार मार्च एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निर्णयाची प्रभावी अंमलबजावणी करावी. तिथं मात्र शासनाला ती प्रभावी अंमलबजावणी करण्याचं बाजूला ठेवलं. जवळपास कमी जास्त तीन हजार कर्मचाऱ्यांसाठी म्हणजे कर्मचारी भरतीसाठी, थेट भरतीसाठी आम्ही प्रयत्न करत होतो बरेच दिवसापासून. ती ते तर बाजूला राहिलं, पण पाच हजार कर्मचारी अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला एक निर्णय घेतला, ते कर्मचारी ते आम्हाला मदत करा की खूप तरी काहीतरी सरकारला दिली पाहिजे होती अशी अपेक्षा होती आम्हाला.
चोवीस
त्याचं प्रोसिडिंग तयार झालं. विशेष म्हणजे मुख्यमंत्री महोदयांना पॉझिटिव्ह थिंकिंगला अधिकाऱ्यांना सूचना त्या स्पष्ट माननीय मुख्यमंत्री महोदयांना स्पष्ट सूचना दिल्या, या या लोकांचा खूप मोठा त्याग आहे, या लोकांच्या मुळे पूर्वी आम्ही खुर्चीवर आहे, अशा प्रकारचं स्पष्ट माननीय मुख्यमंत्री महोदय त्या बैठकीमध्ये म्हटले आणि अधिकाऱ्याला म्हटले, मी जे चार पाच सहा पॉईंट देतो ते सर्व पॉझिटिव्ह थिंकिंगला तीन महिन्याच्या आत मला सादर करता. तर याला कालावधी घेतला होता त्यांनी, याला पाच महिने, तर जवळपास आता दोन वर्ष झाली, म्हणजे मदत तर केलीच नाही. पण अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी म्हणजे कुठल्या अधिकाऱ्यांना चुकीचं मार्गदर्शन केलं आम्हाला सांगता येणार नाही.
चालेल.
खरं म्हटलं तर मी आजही सुद्धा आशावादी आहे, आजही सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयाला सर्वोच्च न्यायालयाचा एक मार्गदर्शन तत्वाचं काहीतरी अशा प्रकारचं थेट नियुक्ती देता येत नाही, अशा प्रकारचं अधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री महोदयाची दिशाभूल केली आणि अठ्ठावीस फेब्रुवारी ऑगस्टला एक्क्याण्णवचा जी आर रद्द करून पाच हजार कर्मचाऱ्यावर अन्याय केला. आता आज विजयला आमचं असं म्हणणं आहे की तो एक्क्याण्णवचा जी आर प्रभावीपणे राबवा आणि अठ्ठावीस ऑगस्ट रोजी जो निर्णय घेतला, चोवीस रोजी जो निर्णय घेतला तो तात्काळ रद्द करा.
तो रद्द करा.
अशा प्रकारच्या दुसरा मुद्दा आमचा त्या बैठकीला होता की प्रोसिडिंग आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या दालनामध्ये जी बैठक झाली त्याचा प्रोसिडिंग आहे. दुसरा मुद्दा, ज्या उद्देशाने शासकीय नोकरी करता नामनिशाण पत्र करण्यात येते तो उद्देश पूर्ण होईपर्यंत नामनिशाण पत्र रद्द समाजात येऊ नये. स्वातंत्र्य सैनिक हयात असताना नोकरीसाठी करून दिलेलं नामनिशाण पत्र स्वातंत्र्य सैनिक मृत्यू पावल्यानंतर रद्दबाबत असलेला अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चौदाचा अन्यायकारक व चुकीचा शासन निर्णय तात्काळ रद्द करा. त्याला शासनाला एक पाच महिन्याची मुदत मागून घेतली आणि हयात स्वातंत्र्य सैनिक त्या दिवशी त्या बैठकीमध्ये हयात स्वातंत्र्य सैनिक त्यांचे जोडीदार यांची निश्चित आकडेवारी संकलित करण्यात येईल आणि सामान्य प्रशासन विभागाला हे काम दिलं. आता बघा तुम्ही, जेव्हा शासनाच्या लक्ष वेधण्यासाठी जेव्हा जेव्हा आम्ही अशा प्रकारचे आंदोलन केले तेव्हा हयात स्वातंत्र्य सैनिक सहा हजार सहा हजार स्वातंत्र्य सैनिकाच्या उपस्थितीमध्ये आम्ही या मागणी आज मितीला फक्त साडेतीन हजार आहे, फक्त साडेतीन हजार म्हणजे जवळजवळ अडीच हजार स्वातंत्र्य सैनिक स्वर्गवासी झाले निसर्ग नियमाप्रमाणे. तरीही सुद्धा आतापर्यंत त्यांनी शासनाने न्याय दिलाच नाही. तिसरा मुद्दा असा होता, इतर राज्याप्रमाणे स्वातंत्र्य सैनिकाच्या मानधनात वाढ करावी.
अमृत काल चालू असताना आपण सर्वांनी साजरा केला. त्या साजरा करत असताना आम्हालाही आनंद आहे. परंतु जर स्वातंत्र्याचा अमृत काल चालू असताना आमच्या स्वातंत्र्य सैनिक परिवाराच्या ताटामधलं असलेलं फक्त आम्ही सरकारला विनंती करतो की आमच्या ताटामधलं असलेलं हिसकावून घेऊ नका, आम्हाला काही देऊ नका, पण आमच्या ताटामधलं आम्हाला हिसकावून घेऊ नका. शासनानं आतापर्यंत सगळ्याच शासनानं आमच्या विरोधात जी आर काढले. दोन चार मार्च एकोणीशे एक्क्याण्णवचा जी आर होता की स्वातंत्र्य सैनिकाच्या नामनिर्देशित फक्त एका पाल्याला, इतर राज्यांमध्ये सर्व पाल्यांना मुलगा मुलगी नात नातू यांना सवलत आहे, परंतु आपल्या इथं फक्त एका पाल्याला सवलत होती, ती पण आता अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या शासन निर्णय रद्द केली.
सगळं सगळं.
असे पाच सहा निर्णय शासनानं आमच्या विरोधात काढले. आम्हाला देऊ नका, आम्ही शासनाला मागणी करत नाही कोणती, फक्त आहे ते आमच्या ताटातलं हिसकावून घेऊ नका. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला असा शासन निर्णय काढला की स्वातंत्र्य म्हणजे चार मार्च एकोणीशे एक्क्याण्णवचा शासन निर्णय कालबाह्य झाला, म्हणून म्हणून ह्या याला नोकरून काढून टाकण्यात येत आहे. चार मार्च एकोणीशे एक्क्याण्णवचा निर्णय कालबाह्य झाला म्हणून यांना नोकरून काढण्यात येत आहे. असं शासनानं परिपत्रकामध्ये मी शासनामार्फत आणि प्रशासनाला पण एक ठणकावून सांगत आहे की जर शासन शासन आणि प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनो जर शासन निर्णय कालबाह्य झाला असं तुम्ही म्हणता, ऑन रेकॉर्ड म्हणता, या स्वातंत्र्य सैनिकांनी या मायबापानं जे आता नव्वद शंभरी पार केली त्यांनी त्या काळात स्वातंत्र्याचा स्वातंत्र्यासाठी बलिदान देऊन आत्मत्याग करून जेल भोगून जे स्वातंत्र्य मिळवलं मग ते कालबाह्य झालं असं समजून तुम्ही गुलामी स्वीकारणार का? माझा हा सवाल आहे शासनाला की तुम्ही गुलामी स्वीकारणार का? जर शासनाला स्वातंत्र्य सैनिकाच्या परिवाराला जर द्यायला काही नाही म्हटल्यावर कमाल आहे की ज्या स्वातंत्र्य सैनिकाने रक्ताचं पाणी करून बलिदान देऊन सुळावरती जाऊन स्वातंत्र्य मिळवलं, अहो इंग्रजाबरोबर लढले परंतु निजामासारख्या सैतानाबरोबर सुद्धा आम्ही लढलोच ना, आमचे मायबाप लढले ना, पण आम्ही दुसरं काही मागत नाही, आमचं आहे ते ठेवा ना. तुम्ही चौदा चौदा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चौदा असा चुकीचा शासन निर्णय काढला की हायकोर्टामध्ये ज्या व्यक्तीचं नामनिर्देशन पत्रच नाही त्याचा उल्लेख शासन निर्णयामध्ये केला आणि सांगितलं की जर स्वातंत्र्य सैनिक मेले तर निधन झालं तर त्यांच्या परिवाराला काही मिळणार नाही. आणि ज्या व्यक्ती कोर्टात गेला त्याचं नामनिर्देशन पत्र आहे का? वड्याचं तेल वांग्याला तुम्ही घालू नका, जे आहे ते ठेवा आमचं, आम्हाला शासनाकडून काही अपेक्षा नाही, परंतु या अमृत महोत्सवामध्ये जे आहे ते ठेवा ना. वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष नोकरी करणाऱ्या लोकांना तुम्ही जर काढीत असाल, काढणं म्हणजे त्यांच्या अन्नामध्ये माती काढवण्याचा प्रकार नाही. त्यांच्या मुलं बाळ लेकरं बाळ आई बाप त्यांच्या मागे कोण सांभाळणार त्यांना? तुम्ही अनेक योजना जरूर राबवा, आम्हाला त्याच्याबद्दल काही नाही. आमचा
स्वातंत्र्य सैनिकांची ही भूमिका असेल, ते जर असे कामं करीत असतील, कोणतंही शासन असतं तर त्यांच्या विरुद्ध ते जाणारच कोणत्याही परिस्थितीत. आणि म्हणून जसं ताईनं सांगितलं, फालतू योजना आणल्यापेक्षा ती मतदानासमोर ठेवून योजना आणणं हे काही बरोबर नाही. जे आहे जे होतं ते सांभाळून ठेवणं एवढं तरी काम पाहिजे. आता आमच्या साळुंक्याने सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी असं असं म्हटले, असं असं म्हटले, आपण आताच मुख्यमंत्री सही करतो, म्हणजे याचा अर्थ काय, मुख्यमंत्र्याला ते समजलंच नसेल.
नऊ वाजता कस काय सही करतो?
म्हणून समजदार मुख्यमंत्री त्या ठिकाणी पाहिजे. वाचून त्याला त्यांनी जे शब्द दिले ते ते अनुभवून त्यांनी निर्णय घेतले पाहिजे. म्हणून उभं काहीतरी करायचं, गप्पा मारायच्या यांच्या समोर की.